काय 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 लावले काय लावले
हं, काय करते या? हं? काय करते ग? होय, इकडे बघ, काय करते या?
खायला?
पण खायला करते ती माहिती आहे की, पण काय करते नेमकं?
आज करायची एक बिर्याणी.
बिर्याणी.
हम्म.
अरे दे.
इथं बिर्याणी करायसाठी मी रेशनचा तांदूळ धुवून घेतलेला, दहा पंधरा मिनिटं असंच ठेवायचं भिजवून, म्हणजे एकदम बिर्याणी भारी होती या. तर आता ह्याला साईडला ठेवून घेऊया इथं.
हम्म.
आणि त्याच्यात आणली वजडी, वजडी आणली वजडी.
वजडी. वजडी.
आता या वजडीत आपण मी मिठाचं शिजवून आधीच घेतलेला आहे याच्यात. मी काही व्हिडिओ दाखवला नाही, पण आता आता बिर्याणी करायची म्हणून दाखवायला लागली शिजवलेलं बिर्याणी वजडी.
हा. हा हा.
तर ह्याला आपण पण झाकून घेऊया. आणि पहिला तर कांदा भाजून घेऊया आधी. कांदा टाकलाय भाजायला.
कांदा भाज.
बिर्याणीत काय आपण टाकायचं नाही, साधी सिंपल बिर्याणी करायची या.
हम्म.
तरी पण कशी होती बघू आता. आपदा उठली बाय बाहेर वाऱ्यात. आणि इथं आलं लसूण खोबरं आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे इथं.
हा.
पहिलं तर आपण कांदा भाजायला टाकला याच्यात.
कांदा भाजू दे की.
पहिले गेला आता. आता टोमॅटो पण आपण ह्याच्यात टाकून घेतले.
अगं भाजतोय का नाही मसाला नेमका? किती उशीर भाजतोय या?
भाजतोय भाजतोय या.
हा. काय नुसतं कांदा आणि टोमॅटोच टाकते का काय त्याच्यात?
हम्म. आता मसाला टाकायचा आहे याच्यात. ठीक आहे, आलं लसणाचा पेस्ट केली तिथं मसाला टाकलायचा थोडासा,
जास्त नाही, थोडं टाकायचं.
थोडासा टाकायचा, लयला काय करायचं, लय घट्ट होती. कोथिंबीर पण टाकून घेऊया, सुहाना मसाला टाकून घेऊया आणि हळद टाकू थोडीशी.
हा, आताच भारी वास सुटला.
सुटलाय का?
होय होय, खोटं सांगते म्हणून.
खरं सांग,
मस्त असा वास सुटलेला आहे. व्हायच्या अगोदरच त्यात काय टाक- व्हायच्या आधी व्हायच्या आधीच त्याचा वास सुटला आतापासून.
व्हायच्या आधीच का? व्हायच्या आधी वाचत ना, मग काय तर आपण त्याच्यात आता ही थोडंसं वजडी टाकून घेऊया.
<laughs>
थोडी टाकली लय टाकायची नाही, ह्याच्यात ठेवायची या.
का? बिर्याणीत बी पाहिजे की थोडं तरी.
नाही लय टाकायची नसते, थोडं टाकायचं.
काय बी करा.
आता थोडंसं पाणी पण टाकून घेऊया याच्यातलं.
मिठाचं पाणी त्यात टाकायचं, ॲड करायचं.
हम्म. आता याच्यात पाणी पण टाकून घेतलं या. आणि दुसरं पाणी ओतून घेऊया थोडंसं आपण.
आणि मीठ टाकून घेते याच्यात. काय काय
काय नाही, आलो गावात ना आता कळी भात खाऊन आलो जरा एक ठिकाणी.
हे कशाला आणले या?
असं त्याला काय देवाचा कार्यक्रम आता थोडं थांबलंय. ही बघू अजून तासभर टाइम आहे, अजून तास दीड तास.
होय, आता तुम्ही निवार्ध पोटात भरलं म्हणल्यावर आम्हाला पण आता भुका लागली असणार ना.
हा तवर होस तर करू. हा मग तवर तुम्ही रसा प्या त्यातला.
कशाला? होय, बिर्या बिर्याणी बिर्याणी करायला टाकले ह्याच्यात.
हा तवर मी आलोच गावात. टाकले का? बरं बरं बरं, एक नंबर.
हा
काय अडचण नाही. अजून आपल्या तास दीड तास जेवायला.
तसंच मग आता याला उकळी यायला लागली बरं का. आता तांदूळ टाकून घ्यायचं या. त्याला त्याच्यात तांदूळ टाकून घेतले ते आता हे शिजूस तर दहा पंधरा मिनिट तर लागणार आहे शिजायला याला. तर असंच ठेवून देऊया. तेल तापलं या, आता याच्यात मसाला घेते घालून. आता काय कसं टाकावं काय कळना.
हम्म, अंग उडायला लागले.
सुहाना मसाल्याची पुडी घातली.
आणि अंबारी
हम्म आणि थोडंसं लाल तिखट टाकते याच्यात
आणि आपलं साधं तिखट.
आणि हे काळं तिखट, काळं तिखट काय थोडं टाकणार आहे, लय खात नाही तिखट आपल्याला. आता मसाला भाजायला लागलाय, त्याच्यात थोडंसं पाणी घालून, तेलच आहे पाणी नाही त्याच्यात.
हम्म.
मस्त असा मसाला शिजायला लागलाय. वास तनुजा तर म्हणली मम्मी मगाच वास आलाय म्हणजे बिर्याणीचा. कारण बिर्याणी थोडी कच्ची त्याला पोरांना लागते भुका, त्यामुळे आता म्हटलं बाहेर कालवून मसाल्याची तयारी करून घ्यावी.
हम्म.
आता वापरायला ठेवलाय तो बिर्याणी आतमध्ये. आता मसाला भाजून झालाय आणि कडे बाजूला घेते आता.
हम्म.
आता होऊ द्या की गरम, यात टाकून घेऊया परत मसाला.
हम्म.
आली का उकळी?
हे काय उकळलं की आता पाणी झालं उकळ.
लागलं लागलं उकळा.
काय त्या मसाला बोलतो दे मग.
तू म्हणतो काय आता बघतेस.
हम्म. पळ पळ ती पळ. आवा. हम्म.
बस.
उद्या सकाळपर्यंत बघला आता.
हम्म आता टाकते कोथिंबीर वरनं आता. आता ह्याला घटीभर आता असं उकळू द्यायचं आता. वर आता कांदा लिंबू भात शिजलाय का आतमध्ये बघूया. चला आता.
हम्म, चला बोल.
आता ह्याला आली उकळी. आता जाऊया आतमध्ये आपण आता. तर हे उकाळते बाहेर भारी एक ह्याच्यावर. हो काय भात शिजलाय काय?
बघ की आता गॅस बंद आहे, खाल्लं काय बघताय?
होय, शिजलाय भात.
पोळं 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 त्यात टाकलंय का नाही काय?
टाकलंय की.
पीस वगैरे वगैरे काय?
करू आपण आता. तयार झाली आहे आपली, तर याला झाकून घेऊया.
हम्म, टाका.
हा तवर किती कांदा लिंबू चिरून आता.
आता काय करायचं? जेवण व्हायची वाट पाहिजे का?
हम्म
हम्म. घ्या काला लिंबू चिरून तोपर्यंत.
वा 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 आपल्या कार्यक्रमाला मी काय ढिला पडतोय होय?
घेताय काय? हम्म, होय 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 होय.
हा, न सांगता असतंय.
आवाज खालवणार तिखट जरा जास्तच पडलं यावर.
तिकट जास्त पडले म्हणून मला झोप परत मग पाठच उठायला लागून. ही सांग पहिलं, पाठच उठायला लागून.
का
अगं बाबा बाबा बाबा, काळा भोर नसा नसा तरी आली म्हणे.
हा ताईसारखा केलाय, ताईने कसं काळं केलं तसं केलंय होय.
बर असू द्या, करा करा, बघूया आता खाल्ल्यावर फरक जाणवून.
हम्म
असू द्या. हा ही वजडी रस्सा आहे, वजडी रस्सा, वजडी रस्सा मस्तपैकी बेत.
हम्म हम्म
चला वाढल्या ताट.
वाढली वाढली.
आता कसं झालं एक घास मारून बघू काय म्हणून.
बघा बरं तवर चालू करा बरं तुम्ही.
लिंबू राहिला लिंबू.
लिंबू मार की जरा.
हम्म चालू करून बघा बरं, बघा कसं झालंय तीच बघा एकदा तुम्ही आता.
हा लिंबू मार की जरा, फुरका मारून बघतो कसा आहे. वा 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 म्हणजे पाहिजे.
आणि इकडे बिर्याणी पण आहे बघा.
अरे वा वा वा, मग तर दोन्ही संगम एक झाला की. अरे वा वा,
आता तुम्ही सांगितलं करायला पेताय का काय बाई?
बघतो की जरा फुरका मारून लिंबू मार के. हा हा स्वाद तरी तरी काय नको, नाही असं आपलं बरं आहे आपलं.
चांगलं झालंय का?
हा
चला
तर चला आता वजडी रस्सा खातोय, अजून बिर्याणी खाय.
थांबा जरा. ए पोरा आता देते आता बापाला
हा ठेवायचं साईडला. हा घेतला तर परत एवढी काय गडबड होती का?
साईडला ठेवती. असू द्या का ताटाला नको का लावायला,
लावा येईल की परत. आपण काय एवढं स्टँडर्ड खातो काय तेव्हा? असं घ्यायचं वरनं घ्यायचं नंतर.
पण असू द्या बा. तर चला आमची वजडीची
एवढं काय हॉटेलात जेवाय वेळ आपण लगेच तिथं. वजडी रस्सा गावरान, गावरान रस्सा वजडीवर आणि चुलीवरचा असा ना
हा गावरान रस्सा वजडीचा तर चुलीवरचा
हा.
थोडा बेत आकडात झालाय. म्हणजे एकदा अजून अंड्याचा झाला, आता वजडीचा झालाय.
अजून
दोन झाले.
अजून दोन दिवसात शुक्रवार आलाय, तरी आता कशाचा बेत होतोय का कुठं आमंत्रण येतंय ते पुढच्या पुढे वाट बघूया.
हा तर चला आमचा वजडीचा रस
हम्म.
सांग.
गावरान रस्सा कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट मध्ये सांगा.
हम्म आणि तुम्ही पण खावा मस्तपैकी.
हम्म बाय.
हम्म तर चला.